चिप्सचा आवाज तुम्ही ऐकलाच असेल, मस्त कुरकुरीत अशी तयार झाली आहेत. बाहेरून विकत आणायची गरज नाही, अगदी घरातच फक्त 15 मिनिटांमध्ये हे चिप्स बनवून तयार होतात. त्यासाठी मी इथे पातळ सालीचा बटाटा घेतला आहे. जी नवीन बटाटे असतात आणि त्याचं वरचं साल हे पातळ असतं, तो बटाटा आपल्याला इथे वापरायचा आहे. बटाट्याचे वरचे साल काढून ते लगेचच पाण्यामध्ये घालायचे, म्हणजे बटाटे लाल पडणार नाही. आता हे बटाटे स्वच्छ धुवून घ्यायचे आणि एखाद्या नॅपकिनवर आपल्याला इथे काढून घ्यायचे. हे बघा, सर्व बटाटे स्वच्छ धुवून मी इथे या नॅपकिनवर काढून घेतले आणि आता बटाटा आपल्याला व्यवस्थित कोरडा करून घ्यायचा आहे. छान त्या नॅपकिनलाच मी इथे व्यवस्थित पुसून घेतला आणि आता अशा पद्धतीचं हे चिप्स मेकर असतं, हे अशा पद्धतीने साधे चिप्स तयार होतील आणि हे डिझाईनचे चिप्स मी आज इथे बनवणार आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही साधेसुद्धा चिप्स इथे बनवून घेऊ शकतात. त्यावर मी एक इथे फूड पेपर टाकून घेतला आणि आता हे चिप्स बनवून घेते. अशा पद्धतीने आडवा बटाटा आपल्याला इथे पकडायचा आहे आणि वरच्या बाजूने घेऊन खालीपर्यंत अशा पद्धतीने जोर देऊन हे चिप्स बनवून घ्यायचे. हे बघा, अशा प्रकारे वरच्या साईडने आणून खालीपर्यंत दाब देऊन आपल्याला हे चिप्स बनवून घ्यायचे आणि परत बटाटा उचलायचा आणि पुन्हा वरून नेऊन खालीपर्यंत दाब देऊन अशा पद्धतीने हे सर्व चिप्स मी इथे करून घेते. बघू शकता, छान असे डिझाईनचे हे लेसचं जे पॅकेट असतं ना त्या पद्धतीने हे चिप्स बनवून तयार होतात. आता सर्व चिप्स एकाच वेळी बनवून ठेवायचे नाही आहेत. सोबतच चिप्स करायला घेतले की लगेचच कढईमध्ये तेलसुद्धा गरम करत ठेवायचं आणि गॅसची फ्लेम फुलच ठेवायची. तेल चांगलं कडकडीत गरम असायला हवं. हे बघा, थोडेसे चिप्स मी इथे करून घेतले आणि ते लगेचच एखाद्या टिश्यूला किंवा त्या नॅपकिनलाच तुम्ही त्याचं जे मॉइश्चर असतं ते पुसून घ्यायचे, थोडंसं कोरडे करून घ्यायचे आणि त्यानंतर ह्या गरमागरम उकळत्या तेलामध्ये आपल्याला हे चिप्स लगेचच त्यामध्ये टाकून घ्यायचे. लक्षात ठेवा, चिप्स तळताना गॅस फुल ठेवायचा आहे, तेल चांगलं कडकडीत गरम असायला हवं आणि गॅस मी इथे फुलच ठेवला आहे, बघू शकता तुम्ही. आणि मावतील तेवढी एका वेळेस मी इथे हे चिप्स टाकून घेतले आणि एखाद्या फोर्कच्या मदतीने हळुवारपणे हलवत राहायचे. त्यानंतर गॅस थोडासा मीडियम केला आहे, बघू शकता मस्तच अशी ही चिप्स इथे तळली गेली आहेत. तेलातले बुडबुडे कमी झाले म्हणजे चिप्स आपले व्यवस्थित तळले गेलेत. आता एका वाटीमध्ये थोडंसं पाणी घेतलं आणि त्यामध्ये अर्धा चमचा मीठ घालायचं. हे तयार करून घेतलेलं मिठाचं पाणी फक्त 2 ते 3 थेंब आपल्याला यामध्ये घालायचं आहे.
2-3 थेंब पाणी टाकून झालं की थोडं थांबायचं व पुन्हा अजून 1-2 थेंब मी इथे पाणी घातलं आणि बघा आता अशा पद्धतीने हे पाणी घातल्यामुळे छान एकसारखी चव ह्या चिप्सला येते. छान खारसट ज्या पद्धतीने पॅकेटमधले चिप्स मिळतात ना बिलकुल तसेच हे सुद्धा चिप्स बनवून तयार होतात. तर हलके थोडंसं फिरवून घेतलं, तेलामध्ये हलवून घ्यायचे आणि लगेचच आता हे चिप्स मी इथे तेलातून काढून घेतलेत. हे बघा मस्तच असे आपले हे चिप्स इथे बनवून तयार झाले. आता दुसरी सेकंड बॅच तळताना सुद्धा काय करायचं, तेल चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं, त्यानंतर चिप्स यामध्ये सोडायचे. गॅस मी इथे सर्व चिप्स टाकेपर्यंत गॅस फुलच ठेवायचा, त्यानंतर गॅस अगदी थोडासा मध्यम करू शकता आणि मग पुन्हा हे चिप्स सारख्याच पद्धतीने आता मी हे सर्व चिप्स इथे तळून घेणार आहे. बघू शकता काही मिनटामध्येच म्हणजे फक्त 15 मिनिटामध्येच हे चिप्स घरच्या घरी बनवून तयार झाले. अशा पद्धतीने हे घरीच पॅकेटमध्ये मिळणारे चिप्स तुम्हीसुद्धा एकदा नक्की ट्राय करून बघा, छान कुरकुरीत होतात. मस्तच चिप्सचा आवाज ऐका. चिप्स थोडेसे गार झाले की एखाद्या झिपलॉक बॅगमध्ये तुम्ही भरून ठेवू शकतात किंवा एखाद्या हवाबंद डब्यामध्ये तुम्ही हे चिप्स भरून साठवून ठेवू शकतात. बघू शकता फक्त 5 ते 6 बटाट्यांमध्ये खूप सारे चिप्स आपले बनवून घरच्या घरी तयार झालेत. लहान मुलंसुद्धा हे चिप्स खूप आवडीने खातात आणि उपवासालासुद्धा हे चिप्स तुम्ही खाऊ शकतात. जर तुम्हाला हवं तर तुम्ही यावर थोडीशी लाल मिरची पावडर किंवा वेगवेगळ्या प्रकारचे जे सीझनिंग्स येतात ते तुम्ही यावर टाकून वेगवेगळे फ्लेवर्स याचे बनवू शकतात. मस्त चिप्स बनवून तयार झाले. व्हिडिओ जरासुद्धा आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका मस्त आणि साध्या सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.